आकाशवाणी मुंबई. नमस्कार, मी शैलेश मोहिते प्रादेशिक बातम्या देत आहे. भारतीय प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते आज आपलं संविधान आपला सन्मान या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत असलेल्या तत्वांप्रती सामूहिक प्रतिबद्धता अधोरेखित करणं आणि राष्ट्राला बांधून ठेवणारी समान मूल्यांची जपणूक करणं हा या अभियानाचा उद्देश असल्याचं केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालयानं म्हटलं आहे. अवयवदानात देशात सर्वोत्तम कामगिरी केलेल्या पाच राज्यांमध्ये महाराष्ट्राचा समावेश आहे. राज्यात एकशे एकोणपन्नास जणांनी केलेल्या अवयवदानामुळे शेकडो रुग्णांचे प्राण वाचल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवयवदात्यांचे कुटुंब आणि आरोग्य यंत्रणेचं अभिनंदन केलं आहे. मात्र अवयवांची गरज असलेल्या रुग्णांची संख्या पाहता अवयवदानाबद्दल अजूनही मोठ्या प्रमाणात जनजागृती होण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या आज कोलकाता इथं वार्ताहरांशी बोलत होत्या. इंडिया आघाडीत आपले प्रस्ताव नाकारण्यात आल्यानं हा निर्णय घेतल्याचं त्या म्हणाल्या. राष्ट्रीय बालिका दिवस आज साजरा होत आहे. देशातल्या मुलींना सक्षम बनवण्यासाठी मदत करणं आणि त्यांना नवीन संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. मुलींच्या हक्कांबाबत आणि त्यांच्या शिक्षणाबाबत जनजागृती यानिमित्त केली जात आहे. हाँगकाँगला मागे टाकत भारतीय शेअर बाजार प्रथमच जागतिक स्तरावर चौथा सर्वात मोठा शेअर बाजार बनला आहे. भारतीय शेअर बाजारांमध्ये सूचीबद्ध समभागांचं मूल्य चार हजार तीनशे तीस अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलं आहे, तर हाँगकाँगच्या बाजाराचं मूल्य चार हजार दोनशे नव्वद अब्ज डॉलर्स आहे. राज्याच्या विविध भागातल्या नागरिकांना विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ झाला आहे. याविषयी वर्धा जिल्ह्यातले प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी रामेश्वर मराठे यांनी सांगितलं.
इथे माझे कच्चे तुटके फुटके मकान असल्यामुळे मला प्रधानमंत्री आवास योजनेची माहिती मिळाल्याबद्दल मी तो फॉर्म भरला आणि मला पक्क्या मकानाचा लाभ मिळाला. याच्यासाठी मी केंद्र सरकारचा आभार मानतो.
मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून अतिरिक्त न्यायाधीश अभय अहुजा यांच्या नियुक्तीला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. केंद्रीय कायदा आणि न्याय मंत्रालयाच्या न्याय विभागानं यासंबंधीची अधिसूचना काल जारी केली. सर्वोच्च न्यायालयाच्या कोलेजियमनं त्यांना कायम करण्याची शिफारस चार जानेवारीला केली होती.
निराश्रित मनोरुग्णांसाठी कार्य करणाऱ्या संदीप आणि नंदिनी शिंदे या दाम्पत्याचा यंदाचा आम्ही सारे कार्यकर्ते पुरस्कार जाहीर झाला आहे. अमरावतीच्या जाणीव प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या या पुरस्काराचं स्वरूप एक लाख रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असून येत्या शनिवारी तो समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार असल्याचं जाणीव प्रतिष्ठाननं सांगितलं. बारामती अॅग्रो कंपनीच्या कथित घोटाळ्याप्रकरणी चौकशीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार आज मुंबईत सक्तवसुली संचालनालय ईडीच्या कार्यालयात हजर झाले. ईडीच्या चौकशीत पूर्ण सहकार्य करणार असल्याची प्रतिक्रिया रोहित पवार यांनी यावेळी दिली. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर विजय जनार्दन फुलारी यांची तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर मिलिंद अरविंद बारहाते यांची नियुक्ती राज्यपाल रमेश बैस यांनी केली आहे. पुण्याच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय तंत्रज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून डॉक्टर सुनील गंगाधर भिरुड यांची नियुक्ती राज्यपालांनी कुलपती या नात्यानं केली आहे. चेन्नईत सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये कलात्मक जिम्नॅस्टिक्समध्ये महाराष्ट्राच्या आर्यन दवंडनं दोन प्रकारात सुवर्णपदक जिंकलं, तर वॉल्टिंग टेबल प्रकारात सिद्धांत कोंडेला कांस्यपदक मिळालं. पदक तालिकेत सध्या महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे. अहमदनगर कल्याण महामार्गावर ढवळपुरी फाटा इथं आज पहाटे बस आणि ट्रॅक्टरची टक्कर होऊन झालेल्या अपघातात सहा जण जागीच ठार झाले. ढवळपुरी फाट्याजवळ एसटी बस, इको गाडी आणि उसाच्या ट्रॅक्टरची टक्कर होऊन हा अपघात झाला. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या रोहन बोपण्णानं पुरुष दुहेरीत उपांत्य फेरीत प्रवेश करून इतिहास रचला आहे. रोहन आणि त्याचा साथीदार मॅथ्यू एबडननं अर्जेंटिनाच्या गोंजालेज आणि अँड्रेस मॉल्टेनी जोडीचा सहा चार सात सहा असा पराभव केला. बीड जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी पोलिसांसह जिल्हा प्रशासनाच्या सर्व यंत्रणांकडून उपाययोजना राबवल्या जात आहेत. तरीही ऑक्टोबर ते डिसेंबर अखेरपर्यंत या तीन महिन्यात जिल्ह्यामध्ये चौदाशेपेक्षा अधिक बालविवाह प्रकरणं उघडकीला आली. बालविवाह निर्मूलन जिल्हा कृती दलानं जलदगतीनं प्रकरणांचा निपटारा करावा, तसंच बालविवाह रोखण्यासाठी यंत्रणेनं कठोर भूमिका घेण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.